नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं एक्झाम पॅराडाईज या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आपण अपूर्णांक पाहत आहे. अपूर्णांकावर ऑलरेडी आपण दोन लेक्चर अपलोड केलेले आहे. आजचा आपला तिसरा लेक्चर असेल. अतिशय महत्त्वाचा लेक्चर आहे. संपूर्ण लेक्चर तुमच्या भविष्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण तुम्हाला जर गणित जरासही जमत नसेल तर त्याच्यामध्ये आज आपण अपूर्णांकाचा भागाकार हा टॉपिक पाहत आहे आणि ज्यांना भाग तोडता येत नाही त्याच्यासाठी तर अतिशय इम्पॉर्टंटच आहे, कारण आपण A to Z भागाकाराचे टाईप याच्यामध्ये घेणार आहोत. म्हणून म्हटलं की पूर्ण व्हिडिओ पहा, नंतर तुम्हाला संपूर्ण भागाकार कशा पद्धतीने असते आणि कशा पद्धतीने आपल्याला कमी वेळामध्ये ते भागाकार सोडवावं लागते हे आपण पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचं लेक्चर आहे विद्यार्थी मित्रांनो. बऱ्याचशा मुलांना भाग तोडता येत नाही, त्याचं रिझन हे आहे की तुम्हाला भागाकाराचे शॉर्टकटचे नियमच माहीत नाही, म्हणून हा लेक्चर मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहो, कारण पोलीस भरती चालू आहे आणि त्याच्यामध्ये अपूर्णांकाच्या भागाकारावर बरेचसे प्रश्न विचारलेले आहे, म्हणून आपण टोटल नियम वाईज पाहणार आहोत. टाईप क्रमांक पहिला आहे तुमच्या स्क्रीनवर. पहिलंच उदाहरण पहा, 127 छेदात 10 आणि इथं तुम्हाला दुसरं उदाहरण दिलेलं आहे 913 छेदात 10,000. मग अशा वेळेस काय करायचं आहे, मी तुम्हाला पहिलेपासून नियम समजून सांगतो कशा पद्धतीने आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. लक्षात घ्या, छेदात किती आहे, 10, 100, 1000, 10,000 या पटीने कोणतीही संख्या आली. इथं पहा, लक्ष द्या, मी इथं लिहून देतो 10, 100, 1000, 10,000 या पद्धतीने जर छेदात कोणतीही संख्या असेल, ओके, तर काय करायचं आहे, जेवढे शून्य आहेत तेवढे शून्य म्हणजे तेवढ्या संख्या सोडून पॉईंट द्यायचा आहे, बस ते आपला भागाकार असेल. जसं की हे 127 आपण ॲज it is लिहून घेणार. ओके, आता या प्रश्नाचं उत्तर किती आहे, तर एक शून्य आहे इथं. इथं किती शून्य आहे, एक शून्य आहेत, तर एक संख्या उजवीकडून सोडून पॉईंट द्यायचा हे आपलं उत्तर असेल. एकदम शॉर्टकट पद्धतीमध्ये आपण याला सोडवणार आहोत. त्याच्यानंतर पहा, इथं 4 शून्य आहेत छेदात 913 छेदात 10,000. मग काय करणार आपण, हे 913 ॲज it is लिहिणार, 913. आता हे झाले 3 शून्यासाठी 3 संख्या. आता हा शून्य उरलेला आहे इकडून, तर लेफ्ट साईडनं आपण याला शून्य इथं देणार आणि हे एक जे उरलेलं आहे इथं पॉईंट देऊन त्या एक साठी शून्य वाढवणार. हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. जसं की आणखी एखादं उदाहरण जर मी म्हटलं असं 500 छेदात 10,000 आहे. आता या प्रश्नाला कसं सोडवणार आपण? आता अशा वेळेस ही कंडिशन निर्माण झाली तर आपण काय करणार, एकक स्थानचे जेवढे शून्य आहे तेवढे शून्य कट करणार आहे. 2 शून्य कट, 2 शून्य कट, 5 1 5, 5 2 10, म्हणजेच 1/2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर येणार. जर पॉईंटमध्ये असेल तर 0.5 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर येणार. अशा पद्धतीने आपण या प्रश्नाला सोडवू शकतो. प्रत्येक कंडिशनवर आपण प्रत्येक नियमावर प्रत्येक कंडिशनवर आपण नियम बनवलेले आहेत, त्या नियमानुसार आपल्याला हे प्रश्न सोडवायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, I hope तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असेल. समोरचा नियम आपण पाहणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या नियमात आपण पाहिलं होतं की ज्याच्या छेदात 100, 1000, 10,000 किंवा 10 असेल अशा पद्धतीने जर संख्या आली तर आपण डायरेक्ट पॉईंट शून्य, जेवढे शून्य असतील तेवढे शून्य सोडून आपण पॉईंट द्यायचो. परंतु याच्यामध्ये काय करायचं आहे, इथं चेक करा, इथं जर वर खाली भाग जात असेल तर भाग द्यायचा, जर भाग जात नसेल, इथं भाग जातो का तर नाही जात. भाग जर जात नसेल तर काय करायचं आहे, तर या छेदाला आपण 100, 10, 100, 1000, 10,000 या पटीत करू शकतो का हे चेक करणे. किती म्हटलं, 10, 100, 1000, 10,000 या पटीने जर करता येत असेल तर ते करणे. मग पहा, याला जर कितीनं गुणलं तर 100 होतील, कारण ही 10च्या वरची संख्या आहे, तर याला 100च करावं लागेल. तर याला 5न गुणल्यावर 100 होईल, तर वर सुद्धा 5नच गुणायचं आहे. अशा पद्धतीनं सोडवणार आहोत. आता पहा, छेदात झाले 100, लिहून घेतले एकदाच. आता 5 1 5, 5 2 10 0, हातच्याला 1, 5 1 5 आणि 1 6. अशा पद्धतीने आपण सोडवू शकतो. मग या प्रश्नाचं उत्तर कशा पद्धतीने येईल तर पहा, 6.05 या प्रश्नाचं उत्तर असेल, 6.05. ओके, नंतर हा प्रश्न पहा, चौथ्या क्रमांकाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. पहा, 13 छेदात 25 आहे. आता 13 तर अंश आहे, अंश हे लहान आहे, मग आपण भाग कसा देणार, मग भाग द्यायला आपल्याला प्रॉब्लेम येते. मग अशा वेळेस काय करायचं, या 25ला आपण 100 करू शकतो का, तर यस, आपण 100 करू शकतो. याला गुणायचं आहे आपल्याला, जेवढे आपल्याला करायचे आहे तेवढ्याला, म्हणजे 100 करायचे आहे तर याला गुणणार आपण 4ने, तर याला पण 4नेच आपल्याला गुणायचं आहे. मग वर झाले 13 चोक 52 आणि छेदात झाले 100. मग पहा, या प्रश्नाचं उत्तर कसं येईल तर 0.52, 0.52 हे दोन संख्या 52 झाल्या आणि पॉईंट देऊन एकसाठी आपण हे 0 वाढवलेला आहे. अशा पद्धतीने आपण सोडवू शकतो. जर तुम्हाला आणखी अशी एखादी संख्या दिली, उदाहरणार्थ जर मी असं म्हटलं 131 छेदात 125, आता या प्रश्नाचं उत्तर काय असेल, मग अशा वेळेस आपल्याला भागाकार करायला अवघड जाते. मग अशा वेळेसचा भागाकार कशा पद्धतीने करणार, तर पहा, या 25ला 125ला आपण 1000 करू शकतो, या 125ला 1000 करू शकतो. कितीने गुणावं लागेल तर 8ने गुणलं तर 15, 125 8 1000 होतात, तर यालाही 8नंच गुणावं लागेल. मग पहा, इथं मी एकदाच लिहिणार 1000 छेदात. ओके, मग पहा, इथं 8 1 8, 8 ट्रिक 24 4, हातचे आले 2, 8 1 8 आणि 2 10. मग या प्रश्नाचं उत्तर कसं असेल तर 1.048 अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर निघते विद्यार्थी मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे कमी वेळामध्ये.
तर विद्यार्थी मित्रांनो, टाईप क्रमांक 3 तुमच्या स्क्रीनवर असेल. तत्पूर्वी जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण या सिरीजमध्ये घेणार आहोत, जेणेकरून तुमचा अभ्यास चांगला झाला पाहिजे गणिताचा. चला तर मग पाचवा क्वेश्चन पाहू, टाईप क्रमांक तिसरा पहा. आता हे पॉईंटवाले उदाहरण आहे. जर अंशात पॉईंट असेल तर काय करायचं आहे, जर छेदात पॉईंट असेल तर काय करायचं आहे, कशा पद्धतीने आपल्याला भागायचा आहे, तर हे आपल्याला भाग देता आला पाहिजे. याच्यासाठी आपण काय करणार आहोत पहा, याला काय करणार, हे 117 लिहून घेणार. ओके, छेदात 50 आहे तर 50, परंतु पॉईंट नंतर एक शून्य एक अंक वर आहे, पॉईंट नंतर एक अंक वर आहे तर आपल्याला एक शून्य खाली छेदात वाढवायचा आहे, कारण आपल्याला संख्या समान करायची. आता हे झाली संख्या समान. मग काय करणार आता, आता याला आपण 1000 करू शकतो, तर याला कितीने गुणल्यावर 1000 होते, तर याला 2 न गुणल्यावर 1000 होते, तर वर सुद्धा आपल्याला 2 नच गुणावं लागेल. मग कशा पद्धतीनं, तर छेदात झाले 1000. ओके, त्यानंतर बे साती 14 4 हातच्याला 1, बे एक बे एक 3, बे एक बे. आता पहा, हे जे झाले 234, हे 3 शून्यासाठी संख्या 234. आता हे एक उरलेला इथं पॉईंट दिला आणि इथं शून्य वाढवला. अशा पद्धतीने आपल्याला भागायचा आहे कमी वेळामध्ये. पहा, त्यानंतर हे पण 125 पॉईंट 1.123 छेदात 125, याला कसं सोडवणार आहोत, तर याला सोडवण्यासाठी पहा काय करणार आपण, या पद्धतीने लिहून घेणार की 123 आहेत तर 123 लिहून घेतले, छेदात 125 लिहून घेतले, परंतु पॉईंट नंतर 2 अंक वर आहे तर आपल्याला 2 शून्य छेदात वाढवावं लागेल. ओके, आता झाली ही संख्या समान. मग पहा, आता याला भागत असताना कशा पद्धतीने भागणार, तर पहा इथं आपल्याला याला 1000 करू शकतो, या 125ला आपण 1000 करू शकतो, त्याला कितीनं गुणावं लागेल, 8 न गुणावं लागेल. मग याला सुद्धा आपल्याला 8 न गुणावं लागेल. पहा कशा पद्धतीने होणार, हे 2 शून्याशी 2 शून्य 25 8 1000. ओके, हे झाले इतके. आणि 8 ट्रिक 24शी 4 हातचे आले 2, 8 2 16 2 18शी 8 हातच्याला 1, 8 1 8, 8 आणि 1 9. म्हणजे पहा आता हे झाले 984, हे किती झाले 984 या 3 शून्यासाठी. ओके, या 3 शून्यासाठी. आता उरले किती, 2 शून्य उरले, 2 शून्य उरले लेफ्ट साईडनं, तर इकडं आपल्याला 2 शून्य वाढवायचे आहे आणि 1 साठी पॉईंट देऊन शून्य वाढवायचं, हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. त्यानंतर आता आपण समोर जाणार आहोत, तर समोर आपल्याला आता आपण या उदाहरणात काय पाहिलं होतं की अंशात पॉईंट होता, आता छेदात जर पॉईंट असेल तर कशा पद्धतीने सोडवायचा तेही सुद्धा पाहणार आहोत.
आता विद्यार्थी मित्रांनो, टाईप क्रमांक चौथा आपण पाहणार आहोत. त्या टाईप क्रमांक चौथ्यामध्ये आता आपल्याला छेदामध्ये पॉईंट नंतर संख्या दिली आहे. आता आपल्याला अंशात शून्य वाढवावं लागेल. कशा पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. मग पहा, सातव्या क्रमांकाचा क्वेश्चन तुमच्या स्क्रीनवर आहे. पहा कशा पद्धतीने सोडवणार. हे 72 आहे, आपण ॲज it is घेतले. ओके, आता पॉईंट नंतर दोन संख्या आहे. ओके, पॉईंट नंतर दोन संख्या आहे, तर इथं दोन शून्य वाढवून टाकले आणि ही 12 ॲज it is आपण इथं घेतले. आता पहा, याला जर भाग जात असेल तर भाग देणे, भाग जाते 12 1 12, 12 सखम 72, म्हणजे हे पहा इथे किती झाले 600. या प्रश्नाचं उत्तर किती असेल 600. अशा पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. मग पहा, इथं पॉईंट नंतर दोन अंक छेदात आहे आणि वर दोनच आहे, तर मग याला कशा पद्धतीने सोडवणार? तर पहा, इथं 2 लिहून घेणार आपण ॲज it is. Okay, आणि छेदात 125 आहे, याला लिहिणार. परंतु पॉईंट नंतर दोन संख्या कुठं आहे? छेदात आहे, तर अंशात आपल्याला शून्य वाढवायचे 2 शून्य. ओके, मग त्याच्यानंतर पहा, इथं भाग जात असेल तर भाग देणे, परंतु एक समजून घ्या, जर तुम्हाला हा पाढा माहीत असेल, तर आपण आताच पाहिलेला आहे की 125ला 8 न गुणल्यावर 1000 होतात, तर याला सुद्धा 8 न गुणा म्हणजे आपल्याला सोपं पडेल, एकदम कमी वेळात होईल. ओके, हे दोन आता पहा कशा पद्धतीने सोडवणार. हे 2 शून्याशी 2 शून्य अंशात, 8 दोन्ही 16 अशा पद्धतीने हे घेतलं आणि इथं झाले 1000. किती? 1 2 3 0. ओके, आता इथं 2 शून्य आपण कट केले, 2 शून्य इथं कट केले. मग पहा, हे जे 16 उरलेत, इथं पहा छेदात पॉईंट नंतर इथं एकच शून्य आहे, तर इथं आपण पॉईंट देणार एक संख्या सोडून, म्हणजे 1.6 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. जितके शून्य उरले एकच्या छेदात, म्हणजे एक सोबत छेदात जेवढे शून्य उरले तेवढे संख्या सोडून आपल्याला पॉईंट द्यावं लागते, तरच आपल्या प्रश्नाचं उत्तर लवकर निघते. विद्यार्थी मित्रांनो, एखादा आणखी उदाहरण घेऊन पाहू आपण, एक्स्ट्राचं उदाहरण घेऊन पाहू. पहा त्याच्यामध्ये कशा पद्धतीने सोडवणार आपण. जर मी म्हटलं 732 छेदात 1.25 या प्रश्नाला कशा पद्धतीने सोडवणार. आता हे दोन्हीकडे पॉईंट दिले आपण, आपल्याला दोन्हीकडेही पॉईंट दिलेला आहे. मग याला सोडवणार कसं? पहा, याला सोडवण्यासाठी एक ट्रिक आहे. फक्त याला काय करायचं, 732 समजायचं आणि याला 125 समजायचं, कारण पॉईंट नंतर दोन अंक वर आहे, पॉईंट नंतर दोन अंक खाली आहे, म्हणजे संख्याला संख्या समान झाल्यात. मग आपण काय करणार, याला 8 ने गुणलं तर यालाही 8 ने गुणायचं, पटापट उत्तर येते. पहा इथं छेदात झाले किती, 1000. ओके, 8 दोन्ही 16 6, हातच्याला 1, 8 त्रिक 24 आणि 1 25 5, हातच्या आले 2, 7 8 56, 56 आणि 2 58.
मग पहा या प्रश्नाचं उत्तर कशा पद्धतीने येईल. या प्रश्नाचं उत्तर येण्यासाठी पहा हे आपण लिहून घेणार 5856. ओके, इथं 3 शून्य आहे तर 3 संख्या सोडून आपल्याला इथं पॉईंट द्यायचा. बस हे आपल्या प्रश्नाचं जर उत्तर असेल 5.856. अशा पद्धतीनं आपण या प्रश्नाचं उत्तर सोडवू शकतो. समोर पण आणखी उदाहरणं घेऊ आपण, छेदाला छेद, अंशाला अंश, अशा पद्धतीनं संपूर्णपणे भागाकाराचे नियम आपण क्लिअर करणार आहोत. संपूर्ण नियमाची नोट्स तुम्हाला बनवणं आहे. अतिशय महत्त्वाचे नियम मी तुम्हाला सांगत आहे. जर एकदा तुम्हाला भागाकार पक्का झाला तर तुम्ही कोणत्याही प्रकारची गणित सोडू शकता. गणित, बुद्धिमत्ता आणि भूमितीमध्ये तुम्हाला भागाकाराशिवाय कोणताही पर्याय नाही, गुणाकाराशिवाय कोणताही पर्याय नाही. कारण हे मूलभूत क्रिया आहे. हे जर एकदा तुम्हाला कळालं, एकदा जर डोक्यात बसल्या तर तुम्ही कोणत्याही प्रश्नाचं उत्तर सहजपणे सोडू शकता विद्यार्थी मित्रांनो. म्हणून म्हटलं की हा व्हिडिओ संपूर्ण बघा. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण टाईप क्रमांक 5वा पाहणार आहोत. कशा पद्धतीने सोडवायचा आहे चेक करून घ्या एकदा, कारण आपण प्रत्येक कंडिशनवर उदाहरणं बनवत आहे. इथं पहा 0.927 आहे, छेदात 0.9 आहे. मग या प्रश्नाला भागण्यासाठी आपल्याला ॲक्युरेट उत्तर जर काढायचं असेल तर मुलं या गणिताला पाहून गोंधळून जातात, परंतु गोंधळण्याचं काहीही टेन्शन नाही. मग पहा काय करणार आपण, 927ला 927 समजणार आणि इथं जे 9 आहे 0.9 याला 9 समजणार, परंतु पॉईंट नंतर अंक किती आहे वर 3 आहे आणि इथे किती आहे एकच आहे. 2 अंक एक्स्ट्रा वर आहे म्हणून 2 शून्य छेदात आपण वाढवणार. ओके, मग आता याला भागत असताना कशा पद्धतीने भागणार, मग भागत असताना पहा इथं 9 1 9 हे 2 शून्य कट केले, इथं लिहिले, इथं झाले 100, इथं भाग द्या 9 1 9. आता इथं भाग जातो का नाही, मग इथं 0 वाढवा, 9 त्रिक 27, म्हणजे काय आलेलं आहे 100 छेदात 103, 100 छेदात 103. मग या प्रश्नाचं उत्तर कशा पद्धतीने निघणार, हे 103 लिहून घेतले आपण ॲज it is 103. Okay, आता पॉईंट इथं जे 2 शून्य उरलेले आहेत, 2 शून्य सोडून संख्या सोडून आपल्याला पॉईंट द्यायचा, म्हणजे 1.03 आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे कमी वेळामध्ये. मग पहा इथं भागाकाराचा नियम आपल्याला चेक करा. इथं काय दिलेलं आहे 1248 आणि छेदात दिलेला आहे 0.12. पॉईंट नंतर 2 अंक आहे, वर पण पॉईंट नंतर 2 अंक आहे. मग काय करणार आपण, तर या 1248ला 1248च समजणार आणि छेदात 12 आहे त्याला 12 समजणार, कारण पॉईंट नंतर 2 अंक आहे, खाली पॉईंट नंतर 2 अंक आहे. काहीही वाढवायचं काम नाही, काहीही कमी करायचं काम नाही. मग याला सोडवत असताना भाग द्या, भाग जातो 12ने, 12 1 12, 12 1 12. आता पहा इथं भाग जातो का 4ला, नाही. मग इथं काय करणार आपण, इथं 0 वाढवणार, 12 चौक 48 म्हणजे 104 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने आपण सोडवू शकतो. एखादं उदाहरण आणखी जर आपल्याला घ्यायचं असेल तर एक्स्ट्रा आपण घेऊ, कारण तुमचा एक्स्ट्राचा अभ्यास झाला पाहिजे हाच उद्देश आहे. इथं दिलेलं आहे, मी या पद्धतीचं गणित घेतो 0.36. आता या प्रश्नाला सोडवण्यासाठी कशा पद्धतीनं सोडवणार आपण? हा जो एक्स्ट्राचे उदाहरण घेतलेला आहे याला सोडवण्यासाठी पहा, पॉईंट नंतर एक अंक वर आहे, पॉईंट नंतर दोन अंक खाली आहे, याला आपण 9च समजणार आणि याला 36च समजणार. परंतु इथं पॉईंट नंतर दोन अंक आहे, इथं पॉईंट नंतर एक अंक आहे, म्हणजे एक अंक एक्स्ट्रा आहे खाली, तर आपल्याला अंशात एक शून्य वाढवायचा आहे. आता झाले संख्या समान. मग पहा, भाग देत असताना कशा पद्धतीनं भाग देणार? 9 1 9, इथं झाले 10, इथं किती झाले 10 आणि 9 चौक 36, 9 चौक 36 अशा पद्धतीनं आपण भाग दिलेला आहे. मग पहा, याला भागत असताना परत भाग जातो, 10 छेदात 4 झालेले आहे. मग 10 छेदात 4 आहे तर आपण भाग द्या, भाग दिला तरी चालते किंवा मग याला 25 न गुणलं तरी चालते, कशा पद्धतीनं केलं तरी चालते. 4 1 4, 4 2 8. ओके, उरलेत किती? 2. पॉईंट दिला इथं शून्य वाढवलं, 4 5 20 म्हणजे 2.5. ओके, अशा पद्धतीनं आपण या प्रश्नाचं उत्तर सोडवू शकतो. आता विद्यार्थी मित्रांनो, टाईप क्रमांक 6 तुमच्या स्क्रीनवर आहे. याला कशा पद्धतीनं आपण सोडवणार आहोत पहा. याला सोडवण्यासाठी आता इथं पहा, 25 छेदात 30 गुणाकारात 12 छेदात 17 गुणाकारात 34 छेदात 75 गुणाकारात 12 छेदात 2. आता पहा, इथं आपल्याला सगळीकडे गुणाकाराचे सिम्बॉल दिलेले आहेत, म्हणजे गुणाकार दिलेला आहे. तर मग आपण खालच्या संख्येनं वरच्या कोणत्याही संख्येला आपण भागू शकतो किंवा वरच्या संख्येनं खालच्या कोणत्याही संख्येला कुठेही भागू शकतो, म्हणजे याच्यात काटछाटच करायची आहे आपल्याला. मग याची काटछाट करत असताना कुठेही कसाही भाग द्या, जिथे जिथे भाग देता येते तिथे तिथे भाग द्यायचा आहे. मग पहा, जर इथून मी सुरुवात करतो म्हटलं 17 1 17, 17 2 34. ओके, हे 2 कटले, हे 2 कटले. ओके, त्यानंतर 25 1 25, 25 त्रिक 75. आता पहा, 3 1 3, 3 चौक 12. परत इथं पहा, वर उरले किती, मी एकदा परत समजून सांगतो तुम्हाला. वर उरलेले आहे 12 गुणाकारात 4 आणि छेदात उरलेले आहे फक्त 30. किती उरलेले आहे? 30. मग याला भाग जातो, 6ने जातो, 2ने जातो, 4 कितीने जाते तितक्यानं भाग द्यायचा. तर इथं आपल्याला 3ने भाग जातो, 6ने भाग जातो. मग मी 6ने भाग देतो, 6 पंच 30, साईन दोन्ही 12. आता लक्ष द्या, इथं आले 8 छेदात 5. मग हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असू शकते.
8 छेदात 5. जर तुम्हाला पॉईंटमध्ये दिलं तर पॉईंटमध्येही तुम्हाला काढता आलं पाहिजे. 8 छेदात 5चा पॉईंटमध्ये जर आन्सर काढायचा असेल कशा पद्धतीने काढणार, हेही प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे, परंतु ऑप्शनमध्ये जर पॉईंटमध्ये असेल तर आपल्याला पॉईंटमध्येही काढता आलं पाहिजे. मग आपण पॉईंटमध्ये काढण्यासाठी एक तर इथं भाग देता येत असेल तर भाग द्या, किंवा मग याला 2 ने गुणा तर 10 होतात, तर वरही 2 ने गुणावं लागेल, 8 2 16 म्हणजे 1.6 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजेत. पहा 5 1 5, ओके, उरले किती इथं 3, ओके, पॉईंट दिला इथं 0 वाढवला, 5 सख 30 म्हणजे 1.6 ही आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. हे उत्तर बरोबर आहे. जर तुम्हाला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात दिलं तर 8.5चा पूर्णांकयुक्त अपूर्णांक करायचा असेल तर कशा पद्धतीने करणार, हे 5 ॲज it is आणि 5 1 5, उरले किती, 8तून 5 गेले 3 राहिले, म्हणजे हेही आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. या तिन्ही टाईपनं मी तुम्हाला प्रश्नाचे उत्तर काढून दाखवले. कोणत्याही टाईपमधला जर प्रश्नाचं उत्तर आलं तर तुम्हाला ऑप्शनमधून निवडता आलं पाहिजे. यासाठीच मी ह्या तिन्ही टाईपचे उत्तर तुम्हाला इथं सांगितलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत चला आणि समोर आपण पाहणारच आहोत बरेचसे उदाहरणं भागाकाराचे A to Z नियम आज आपण कंप्लीट करणार आहोत. उदाहरण 12वा तुमच्या स्क्रीनवर आहे विद्यार्थी मित्रांनो, यालाही त्याच पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे, कारण इथं गुणाकाराचे आपल्याला तिन्हीकडे चिन्ह दिलेलं आहे. मग याला सोडवण्यासाठी आपल्याला जिथं काटछाट करता येते तिथं काटछाट करायची आहे. मग पहा आपल्याला भागत असताना कशा पद्धतीने भागणार आहोत चेक करा. 45 1 45, 45 दोन्ही 90. मग पहा 29 1 29, 29 दोन्ही 58. ओके, हे दोन कटलेत, हे दोन कटलेत, आता उरलं किती तर 27 दोन्ही 54 होतात, 27 1 27, 27 दोन्ही 54. मग परत भाग जातो, इथं वर उरलेले आहे 21, परत एकदा सांगून देतो, 21 वर उरलेले आहे आणि 72 गुणाकारात 2 छेदात उरलेले आहेत. मग याला सोडवण्यासाठी आपण कशा पद्धतीने सोडवणार, भाग जातो, कितीने भाग जातो तर इथं 6ने भाग जातो, 3ने भाग जातो, वरी 3ने भागा, खाली 3ने भागा, 3 7 21, 3 1 3, 3 2 6, उरले किती 1, 3 चौक 12, म्हणजे 7 छेदात 48 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने आपण या प्रश्नाला सोडवू शकतो विद्यार्थी मित्रांनो. आता विद्यार्थी मित्रांनो टाईप क्रमांक 7वा तुमच्या स्क्रीनवर आहे, 13वा उदाहरण. अशा पद्धतीचं उदाहरण आलं तर तिथं घाबरायचं काम नाही, कारण याचं आपल्याला रूपांतर करायचं आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये. इथं गुणाकाराचे चिन्ह दिलेले आहे. मग या प्रश्नाला सोडवण्यासाठी पहिले कन्वर्ट करावं लागते, तिथं भागून जमत नाही. तर पहिले कन्वर्ट करण्यासाठी आपल्याला अपूर्णांकात कन्वर्ट करायचं आहे. पहा 8 दोन्ही 16, 16 आणि 5 21, छेदात 8, गुणाकाराचं चिन्ह आहे, गुणाकाराचं चिन्ह दिलं, 14 1 14, 14 2 16, छेदात 14, गुणाकारात 15 त्रिक 45 आणि 1 46, छेदात 3 गुणाकारात 69 1 69 आणि 3 72 छेदात 69ला 69. आता हे झालं कन्वर्ट. आता याला काय करायचं आहे आपल्याला, याला आता आपल्याला भागाचा आहे. जिथे जिथं भाग जाते तिथे तिथं भाग द्यायचा आहे. मग भाग देत असताना पहा 8 1 8, 8 दोन्ही 16. ओके, मग 3 न इथं भाग जातो, वर भाग जातो, खाली भाग जातो, कुठेही भाग द्या. 3 7 21 आणि 3 दोन्ही 6, 3 त्रिक 9. आता पहा हे 23 1 23, 23 दोन्ही 46. ओके, 7 1 7, 7 दोन्ही 14. हे दोन कटले, हे दोन कटले. आता उरलं काय पहा, इथं खाली लिहून देतो 2 गुणाकारात 72 छेदात फक्त 3 उरलेले आहेत. मग याला सोडवण्यासाठी पहा इथं भाग जातो 3 1 3, 3 दोन्ही 6, उरला 1, 3 चौक 12, म्हणजे 24 दोन्ही 48 आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने आपल्याला कमी वेळामध्ये सॉल्व्ह करायचा आहे काटछाट पद्धतीमध्ये.